नमस्कार, कशा सर्व मजेत ना? आज आपण महाशिवरात्रीनिमित्त थाळी बघणार आहे उपवासाची आपण. तर यामध्ये साबुदा ह्याची खीर बनवलेली आहे मी, रताळ्याची खीर, एकदम अशी रबडीसारखी. त्याच्यामध्ये एक सिक्रेट इंग्रेडियंट्स घातले ते म्हणजे ते आता पुढे तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला समजेल. बटाट्याची सुकी भाजी केलेली आहे, साबुदाणा खिचडी केलेली आहे, राजगिऱ्याचा आलू पराठा केलेला आहे, अजून याच्यामध्ये मिरचीचा खरडा केलेला आहे आणि मस्त अशी अर्ध्या तासामध्ये आपली ही थाळी होणारी आहे झटपट अशी. आपल्याला यामध्ये काही म्हणजे फक्त बटाटे आणि रताळी शिजवून घ्यायचं फक्त आहे, बाकी याच्यामध्ये काही करायचं नाही. शेंगदाण्याचा कूट तर आपल्या घरी असतोच म्हणजे केलेला. आणि खिचडी एकदम मोकळी सुटसुटीत नरम राहावी, अगदी म्हणजे सकाळी केली तरी संध्याकाळपर्यंत नरम राहावी, त्यासाठी काय करायचे ते पण सांगते. इथे साबुदाणे मी भिजत घातलेले आहेत, मस्त असे साबुदाणे भिजलेले आहेत. आणि शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, मिरचीची पेस्ट केलेली आहे, जिरं, उपवासाचं मीठ म्हणजे रॉक सॉल्ट घेतलेलं आहे आणि साखर घेतलेली आहे एक चमचा. तुपामध्ये करायचे आहे किंवा शेंगदाणा तेल आपण वापरू शकतो. मस्त अशी बघू शकताय साबुदाणे मस्त असे फुललेले आहेत, एकदम असे भारी. आता आपण कढईमध्ये दोन चमचे तूप घालणार आहे मी यामध्ये आणि दोन चमचे शेंगदाण्याचं तेल घालणार आहे. आणि चांगलं गरम झालं की मग आपण यामध्ये जिरं घालायचं आहे. तुम्ही यामध्ये जिरं खात नसाल तर जिरं स्किप केलं तरी चालेल, फक्त मिरचीची पेस्ट घालू शकतो. मिरचीची पेस्ट घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे आणि जो आपण चिरून स्लाईस करून बटाटा ठेवलेला तो घातलेला आहे. आणि बटाटा चांगला असा ह्याच्यामध्ये तेलात आणि तुपामध्ये मस्त परतून घ्यायचं आहे. एक चमचा साखर घातलेली आहे आणि ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. बटाटा तेलावरती परतला ना की खिचडीला चव भारी लागते. आणि शेंगदाणे आहेत ना, शेंगदाण्याचा कूट चांगला मंद आचेवरती भाजून घ्यायचे शेंगदाणे आणि मग थंड झाल्यानंतर कूट करायचं आहे. आणि शेंगदाणे ते तेलामध्ये असं परत परतायचे दोन ते तीन मिनटं, म्हणजे श खिचडी एकदम खरपूस होते. आणि चांगलं असं परतून घ्यायचे, सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे साबुदाणा, शेंगदाण्याचा कूट, बटाटा. आणि खिचडी आपली आहे ना सुकी सुकी होते, त्यासाठी आपण यामध्ये दोन चमचे पाणी घालायचे असं वरून आणि झाकण ठेवून द्यायचे, म्हणजे एक वाफ द्यायचे, म्हणजे खिचडी मस्त अशी नरम लुसलुशीत अशी होते खिचडी. आणि संध्याकाळपर्यंत पण अशी नरमच राहते खिचडी. यामध्ये बघू शकताय थोडेसे मनुके घातलेले आहे यामध्ये मी खिचडीमध्ये. आणि मस्त अशी आपण खिचडी परतून घ्यायची आहे. खिचडी झालेली आहे, आता आपण रताळ्याची खीर करायची आहे. तीन रताळे शिजून घेतलेले आहेत आणि काही ड्राय फ्रूट्स, खोबरं घेतलेलं आहे स्लाईस. आणि आता यामध्ये एक चमचा तूप घालून आवडीप्रमाणे आपण ड्रायफ्रूट्स घालायचे. तिथे मी पिस्ता, चारोळी, मनुके आणि खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. रताळी जी आपण शिजून घेतलेली आहेत ती आपण कुस्करून घालायचे आहेत. तुम्ही किसून पण घालू शकता. आणि कुस्करून घातल्यानंतर चांगले आपण तुपामध्ये परतून घ्यायचे एक दोन मिनटासाठी.
आणि ह्यामध्ये साखर आणि वेलची मी ह्यामध्ये कुटून घेतलेली आहे. तीन वेलची घेतलेली आहेत कुटून, ते साखरेमध्येच घातलेली आहे. आणि चांगली आपण अजून दोन ते तीन मिनटं साखरेमध्ये आणि रताळी चांगली अशी परतून घ्यायची आहेत. मस्त रबडीसारखी खीर होते. आणि यामध्ये दूध घालायचं आहे, मलाई पण घातले दुधाबरोबर मी. आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक उकळी आल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहे दू दूध पावडर, म्हणजे डेअरी व्हाईटनर मिळतं, ते मी एक पॅकेट घेतलेलं आहे यामध्ये, तर ते घालायचं आपल्याला. मस्त रबडीसारखी अशी खीर होते, अगदी पाच मिनटामध्ये तयार होते. एक उकळी आली की मग आपली खीर तयार झालेली आहे, रताळ्याची खीर उपवासाची मस्त अशी बघू शकते, मस्त मस्त अशी झालेली आहे. आता आपण राजगिऱ्याचा आलू पराठा बनवायचा आहे. इथे एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे किसून, थोडी मिरची पेस्ट घेतलेली आहे, मीठ घेतले चवीप्रमाणे, जिरं घातलेलं आहे आणि एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. या प्रमाणामध्ये दोन राजगिऱ्याचे पराठे होतात. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा पाणी नाही ओतायचे, कारण बटाटा ओ बटाट्यामध्ये ओलावा आहे, त्यामुळे पाणी अगोदरच घातलं तर एकदम पातळ होईल. गरजेनुसार आपण यामध्ये पाणी घालायचे आणि मळून घ्यायचे पीठ आणि थोडंसं तेल हाताला लावायचे आणि पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचे. तोपर्यंत आपण बटाट्याची लाल भाजी करून घेऊया. मीठ लागणार आहे आपल्याला, लाल तिखट लागणार आहे, जिरं आणि बटाटा शिजवलेला. इथे एक चमचा शेंगदाणा तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं घातलेलं आहे पाव चमचा मी. जिरं चांगलं तडतडलं की मग ह्यामध्ये आपण बटाटा शिजवलेला आहे, स्लाइस करून घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत. शेंगदाण्याचं कूट घातले दोन चमचे मी. चवीप्रमाणे मीठ चवीप्रमाणे मीठ घातल्यानंतर आपण यामध्ये तिखट घालायचं आहे, म्हणजे लाल मिरची पावडर आहे. तुम्ही जर लाल मिरची पावडर म्हणजे खात नसाल तर तुम्ही हिरवी मिरची पेस्ट घातली तरी चालेल. आणि दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. मस्त अशी बटाट्याची लाल भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण राजगिऱ्याचा पराठा बनवून घेऊया. या प्रमाणामध्ये दोन पराठे मी आता करते. तूप किंवा तेल हाताला लावायचे आणि दोन असे गोळे करून घ्यायचे. तर राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे बाजूला ताटातच मी, ते आपण लावून असं आपण चपाती अशी म्हणजे पराठा करून घ्यायचा आहे. झटपट अगदी अर्ध्या तासामध्ये आपली ही थाळी तयार होते. हे बघा, असं मी लाटून घेतलेले आहे. आता आपण तव्यावरती घालूया आणि मस्त असे फुगतात थोड्याफार प्रमाणामध्ये, एकदम आपण चपाती करतो तसे फुगत नाहीत, पण मस्त असे नरम मऊ लुसलुशीत असे होतात हे पराठे आणि गरम गरम असे भारी लागतात. खिचडी रो खिचडी काय कायकांना पचत नाही म्हणून तर हा पण एक ऑप्शन मी याच्यामध्ये ठेवलेला आहे. आणि उपवासाला आमच्या इथे सोमवारी म्हणजे सोमवारी पण आणि महाशिवरात्रीला वरी खात नाहीत म्हणून तर मी राजगिरा वापरलेला आहे. आता आपण चपाती झालेली आहे पराठा म्हणजे आता एक वाटी शेंगदाणे घे चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आपण मिरचीचा खरडा बनवते म्हणजे शेंगदाण्याचा. जिरं घातलेलं आहे पाव चमचा. मिक्सरला आपण जाडसर वाटून घ्यायचं आहे आणि दोन चमचे तेलामध्ये इथे आपण तव्यामध्ये घालून घ्यायचे खरडा आणि चांगला एक पाच ते सात मिनटं मंद आचेवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे मस्त असा कुरकुरीत खरडा आपला तयार होतो मिरचीचा खरडा. आणि मस्त अशी आपली उपवासाची थाली पण पटकन अशी तयार होते अर्ध्या तासामध्ये अगदी. जर तुम्ही उपवासाला वरी खात नसाल तर तुम्हाला हे बेस्ट ऑप्शन आहे की राजगिऱ्याचा पराठा. भाजणीचे प्या भाजणीच्या ह्याच्यामध्ये पण वरी असतेच, म्हणून तर मी फक्त राजगिऱ्याचा इथे वापर केलेला आहे, राजगिऱ्या पिठाचा. तुम्ही साबुदाणा तुम्हाला हे होत असेल तर तुम्ही साबुदाण्याचं पण पीठ वापरू शकता. आपली थाळी तयार झालेली आहे. बटाट्याची भाजी, लाल भाजी केलेली आहे मस्त अशी. दही घेतलेलं आहे दही घेतलेलं आहे. इथे मिरचीचा खरडा म्हणजे शेंगदाण्याचा खरडा असा मस्त गेले घेतलेला आहे. खजूर घेतलेला आहे, इथे दोन खजूर ठेवलेले आहेत मी. आणि मस्त मोकळी सुटसुटीत अशी साबुदाणा खिचडी बघू शकते, कलर पण मस्त आलेला आहे. तुम्ही यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता अजून काय तुम्ही म्हणजे हे वापरत असाल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. मस्त अशी आपली साबुदाणा खिचडी मोकळी सुटसुटीत अशी तयार झालेली आहे आणि संध्याकाळपर्यंत ही मस्त अशी खिचडी म नरमच राहते. इथे साबुदाणा ह्याची रताळ्याची खीर बघू शकताय, द्राक्षे घेतलेली आहेत. मस्त अशी आपली थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला जर ही थाळी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक. आणि आपल्या चॅनलवर चॅनलवरती उपवासाची कचोरी पण डाउनलोड केलेली आहे आपली, ती पण नक्की बघा.